मित्रांनो नमस्कार. आज अ, छत्रपती संभाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आपल्या अ, जे फाउंडेशन आहे सर, आपलं फाउंडेशन जनहित चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला गेला आहे, आपण बघताय की शिवकालीन हे जे शस्त्र आहेत त्यांचं सुद्धा प्रदर्शन मांडण्यात आलेलं आहे.
जनहित चॅरिटेबल ट्रस्ट.
आणि आज संस्थेचे अध्यक्ष ढमढेरे साहेब, साहेब काय म्हणतात?
वास्तविक पाहता या नवीन पिढीला या आपल्या युगपुरुषांबद्दल कदाचित माहिती फार कमी आहे. इतिहास वाचल्यानंतर इतिहासामधली जे काही ज्ञान आहे तेवढापुरतं सीमित राहतं आणि त्यापुढे मग विद्यार्थ्यांना त्यातलं ज्ञान उपजत होत नाही. म्हणून संभाजी महाराजांनी जे योगदान दिलेलं आहे या स्वराज्यासाठी, त्या स्वराज्याचं सुराज्य कसं व्हावं आणि म्हणून मी या ठिकाणी जनहित चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने व छत्रपती संभाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने प्रत्येक विद्यार्थ्याला महाराजांचं योगदान कळावं म्हणून दरवर्षी हा तिथीप्रमाणे उत्सव साजरा करीत असतो. हा शंभू महाराजांचा उत्सव साजरा करत असताना शंभू महाराजांना बलिदानासाठी काय यातना झाल्या असतील ह्या प्रत्येकाला कळाव्यात म्हणून त्याचा एक प्रतिमात्मक म्हणून रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन करतो. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल त्याचं आयोजन करतो. रात्रीच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या व्याख्यात्यांना बोलून या ठिकाणी व्याख्यानाचं आयोजन करत असतो. यावेळी मात्र माननीय धर्माधिकारी सर यांचं व्याख्यान या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे साताऱ्यामधले दांडपट्टा, तलवारबाजीचं प्रशिक्षण किंवा त्यांचा ते जे विद्या करतात त्या विद्यांचं या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवले जातं. संध्याकाळच्या सत्रामध्ये ढोल पथकाचं वादन होतं आणि हा संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम या पुणे शहरामध्ये सदाशिव पेठेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणेच आपण साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर या शिबिरानिमित्त भेट देत असतात. मी त्यांचं देखील जनहित चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
कट करून.